श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सध्या नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेलीच आहे. अगदी आज पाचवी माळ आहे, ललित पंचमी आहे. आपल्याला सरस्वती मातेचे देखील पूजन करायचे आहे आज. आणि आज आहे बघा कुष्मांडा मातेची पूजा. तर मग आपण ओटी कशा पद्धतीने भरायची, कोणत्या दिवशी भरायची, ओटीमध्ये लागणारं साहित्य काय काय आहे आणि ओटी कुणी भरावी आणि कुणी भरू नये याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, नवरात्रात जर तुम्ही पहिल्यांदाच ओटी भरत असाल तर आपल्याला बघा काही गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता नवरात्री उत्सवात बघा नवदुर्गा मातेंचे नऊ दिवस पूजन केले जाते. आता देवी एक स्त्री असल्यामुळे सुवासिनीकडून ओटी भरली जाते. अगदी विवाहित स्त्रियाही ओटी भरतात. हिंदू धर्मात स्त्रीची ओटी भरणं म्हणजे तिच्या मातृत्वाला आशीर्वाद देणं आणि तिच्यातल्या मातृत्वाचा सन्मान करणं, यासाठी देवीची ओटी भरली जाते. मात्र तुम्ही लग्नानंतर पहिली नवरात्र असेल आणि तुम्ही सुद्धा देवीची ओटी भरणार असाल तर देवीची ओटी बघा आपल्याला कशी भरायची आहे. तर सर्वात म्हणजे आपल्याला ओटी भरताना महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बघा हिरव्या रंगाची साडी घ्या. हिरवी नसेल लाल, पिवळी, अगदी बघा तुम्ही पोपटी कलर जरी असला तरी देखील चालेल. त्यामध्ये महत्त्वाचं आहे श्रीफळ म्हणजे नारळ, खण. आता बघा आपल्याला त्यामध्ये काळा रंग असेल साडीला, काटाला वगैरे अशी साडी घ्यायची नाही. तर बघा आता ओटी भरताना त्यात आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्यात साडी ठेवा, त्यासोबत खण, नारळ, अखंड सुपारी, हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, देवीला अतिशय प्रिय तांबूल विडा, खडीसाखर, अगदी यथाशक्ती आपल्याला जेवढे होतील तेवढे त्याच्यामध्ये दक्षिणा ठेवा. आता नारळाचा शेंडा देवीच्या दिशेने असावा. आता पानाचा विडा ठेवताना देखील एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यात सुपारी आणि तंबाखू नसेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बाहेरून आणली असेल तर अगदी देवीसाठी पाहिजे त्या पद्धतीने बनवून घ्या, किंवा घरी बनवला असेल तुम्ही विडा तर अतिशय उत्तम. कारण की बघा आता या वस्तू ठेवून देवीसाठी ओटी आपली तयार झाली. त्यानंतर देवीला बघा अगदी मंदिरात भरत असताल, घरी भरत असताल, देवीला हळदी कुंकू लावून घ्या, आपण देखील लावून घ्या. आता ही जी ओटी आहे देवीसमोर आपण ताटामध्ये घेतलेली आहे.
मग बघा, अगदी उभं राहून आपल्याला आपल्या छातीला हे जे ताट आहे ते धरायचं आहे, कारण की सुख समृद्धीचा आशीर्वाद मागायचा आहे आणि ताटात असलेलं साहित्य देवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि आता बघा, कारण की आपण हे जर ताट आपल्या छातीशी धरलं तर ज्या देवीच्या ज्या काही सात्विक लहरी, आपली आध्यात्मिक उन्नती होते म्हणून आपल्याला धरायचे असते आणि आपल्या जीवनामध्ये सुख समाधान समृद्धी येते. कारण की बघा, आता ओटी भरण्याचं सगळ्यात महत्त्व म्हणजे मातृत्वाचा मानसन्मान. स्त्रीची ओटीचा भाग गर्भाशय दर्शवतो, त्यामुळे ओटी भरणं म्हणजे स्त्रीच्या मातृत्वाला आणि सृजनशीलतेला आदरानं पाहणं. ओटी भरून देवीला नैवेद्य देखील अर्पण करू शकतात, म्हणजे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या भक्तीने जोडणे आणि तिची कृपा स्पंदन करणं असं सनातन संस्था सांगते. कुलदेवचा कुलदेवतेचा आशीर्वाद, ज्या घरामध्ये बघा आपल्या कुलदेवतेचा कुळाचार हा केला जातो त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. अगदी बघा, आपण आदरपूर्वक देवीचा मानसन्मान हा करायलाच पाहिजे. अगदी नवरात्रीमध्ये किंवा वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन देवीची ओटी भरायला पाहिजे. आता जर समजा तुम्ही हे घरात देवीची ओटी भरली असेल, मग आपण घरातलं हे साहित्य असेल किंवा मग तुमची सुती साडी घेतलेली असेल, हे पूर्ण साहित्य आपण जरी वापरलं तरी देखील चांगले. एक देवीचा प्रसाद म्हणून सर्व गोष्टी आपण वापरल्या तरी देखील चालते. अगदी बघा, आता देवीला जोडवे तसे तसेच मंगळसूत्र, कोणाला शक्य होत असेल तर सोन्याचे चांदीचे घेतात, नाही शक्य झालं तर आपण या वस्तू बाजारच्या जरी ठेवल्या का तरी देखील चालतं. अशा प्रकारे नवरात्री उत्सवामध्ये अष्टमीला आणि नवमीला देवीची ओटी भरण्याचा मान आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला जर समजा अष्टमी आणि नवमी या दिवशी देवीची ओटी भरणं शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरली तरी देखील चालते. बघा, आता नवरात्रीत कन्यापूजनाला देखील खूप महत्त्व आहे. मग अष्टमीच्या दिवशी किंवा मग नवमीच्या दिवशी एक तरी कन्या घरी बोलवून कन्यापूजन करा. आता कन्यापूजन करताना तुम्हाला सांगते, एक ते नऊ वर्षाच्याच कुमारिकाला आपल्याला घरी बोलवायचं आहे. कन्यापूजन करताना अगोदर पाय धुवून घ्यायचे, नंतर बसायला आसन द्यायचं, हळदी कुंकू अगदी ताटात ओवाळून घ्यायचं. तसेच बघा, आपल्याला कन्यापूजन केल्यानंतर त्यांना जेवायला करायचं आहे. जेवायला केल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्या देवाला प्रसाद दाखवा, त्यानंतर मुलीला जेवायला द्या. थोड्याशा काही समजा आपण वस्तू देऊ शकतो, मग मेहंदीचा कोन, स्टेशनरी सामान, मुली पिना लावतात, बेल्ट, बांगड्या, हार, तसेच बघा देवीची चुनरी आपल्याला आवर्जून द्यायची आहे. अशा प्रकारे कन्यापूजन देखील आपल्याला या नवरात्री उत्सवामध्ये करायचं आहे. तर बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यामध्ये कन्यापूजन आणि देवीची ओटी कशा पद्धतीने भरायची याबद्दल जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा आई जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.